नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जळगावचा जो काही झालेला पेपर आहे तो बघणार आहोत. पहिला प्रश्न बघा, सन 2022चा फुटबॉल वर्ल्ड कप कोणत्या देशाने जिंकला? तर अर्जेंटिनाने बघा या ठिकाणी 2022चा या ठिकाणी वर्ल्ड कप जिंकलेला आहे. भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून टिंबटिंब यांना ओळखलं जातं. तर आपल्या सगळ्यांना माहिती बघा, डॉक्टर MS Swaminathan यांना हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळाल्या? तर मित्रांनो बघा 240. लक्षात ठेवा, आपण हा व्हिडिओ ही जी PDF बघा आपण आपल्या नोट्समध्ये अपलोड केलेली बघा, ज्यांनी ज्यांनी आपल्या नोट्स घेतल्या असतील त्यांना नक्की फायदा झाला असेल. अजूनसुद्धा मित्रांनो आपण PDF घेतल्या नसतील तर घेऊन टाका. यामध्ये आपण जे काही वारंवार विचारणारे GK प्रश्न असतील, त्याचप्रकारे बघा चालू घडामोडी असतील, आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत 149 रुपयामध्ये. बघा तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो काही फोनपे गुगल पे नंबर आहे 8275558283 याला 149 रुपये सेंड करायचे आहेत. आणि ह्या ज्या काही नोट्स आहेत डायरेक्ट तुम्ही मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाका पेमेंट केलेला फोनपे गुगल पेचा, किंवा साधून सोपा QR जरी स्कॅन केला तर तुम्ही पेमेंट करू शकता. कारण की आपण पैसा कधी पण कमवू शकतो, परंतु गेलेली वेळ कधी भेटणार नाही मित्रांनो. फक्त 149 रुपयामध्ये आपल्या नोट्स असणार आहेत. तुम्हाला ह्या फोनपे गुगल पे नंबरला या ठिकाणी सेंड करायचे आहेत आणि ह्या ज्या काही नोट्स आहेत मित्रांनो ह्या लगेच तुम्हाला त्वरित व्हॉट्सअपला मिळून जाणार आहेत. चला जास्त काही बोलत नाही, आपण आपल्या व्हिडिओकडे जाऊयात. पुढचा प्रश्न आहे बघा, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामधील चले जाव ही जी काही चळवळ कोणी चालू केली होती? तर चले जाव ही चळवळ मित्रांनो महात्मा गांधी यांनी चालू केली होती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोणी केली होती, महात्मा गांधी यांनी चालू केली होती. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे ग्रामपंचायतीचे सचिव असतात. कोण असतात सचिव? तर ग्रामसेवक हे बघा असतात. लक्षात ठेवा, टिंबटिंब हे भारतीय वंशाचे ब्रिटनचे पंतप्रधान होते. तर ऋषी सुनक मित्रांनो हे भारतीय वंशाचे होते. टिंबटिंबला पॉवर हाऊस ऑफ सेल, ऊतीचे ऊर्जा स्रोत असं म्हणतात. एकदम सोपा प्रश्न होता बघा. याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, मायटोकॉन्ड्रिया. लक्षात ठेवा, मायटोकॉन्ड्रियाला असं म्हटलं जातं. नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? तर नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? रवींद्रनाथ टागोर हे होते. कोण होते? रवींद्रनाथ टागोर. माजी पोलीस महासंचालक श्रीमती मीरा बोरवणकर टिंब त्यांनी हे कोणतं पुस्तक लिहिलेलं आहे? कोणतं पुस्तक यांनी लिहिलेलं आहे? तर राईट आन्सर आहे बघा मॅडम कमिशनर. लक्षात ठेवा, हे पुस्तक लिहिलेलं आहे. खालीलपैकी कोणते पर्यटन स्थळ जळगाव जिल्ह्यामध्ये नाही विचारलं आहे आपल्याला? तर कोणतं बघा, अजिंठा लेणी. लेणी आपल्याला माहिती आहे जळगावमध्ये नाही. पुढचा प्रश्न आहे, जळगाव या ठिकाणामधून या ठिकाणी विमानसेवा नाही. करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी, नागपूर. लक्षात ठेवा, जळगाव नागपूर या ठिकाणामधून विमानसेवा नाही आहे. खालीलपैकी विशेष नाम कोणतं आहे? तर तापी. मित्रांनो तापी हे काय बघा विशेष नाम आहे नदीचं, लक्षात ठेवायचं तापी. पुढचा प्रश्न आहे बघा, मुलाने आंबा खाल्ला या वाक्यामधील कोणता प्रयोग आहे? मुलाने आंबा खाल्ला. तर मित्रांनो कर्मणी प्रयोग आहे मित्रांनो यामध्ये. कोणता? कर्मणी प्रयोग. खालील वाक्यात वाक्याचा कोणता प्रकार आपल्याला पाहायला मिळतो? कुणाल रोज पहाटे उठतो व अभ्यास करतो. कुणाल रोज पहाटे उठतो व अभ्यास करतो, कोणता प्रकार आहे? केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य की यापैकी नाही? मित्रांनो हे कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य. लक्षात ठेवा, संयुक्त वाक्य. जळगावात गोड केळी मिळतात. बघा जळगावामध्ये गोड या ठिकाणी अधोरेखित शब्दाचा विशेषण प्रकार ओळखायचा. एकदम सोपा प्रश्न आहे. गोड या ठिकाणी काय मित्रांनो हे गुणविशेषण आहे, लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये केवल प्रयोगी अव्यय आहे? खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये केवल प्रयोगी अव्यय आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी, शाबास असाच यशवंत होई. काय बघा केवल प्रयोगी अव्यय. अलंकार विचारलेला आहे. खालील वाक्यामध्ये कोणता शब्द अलंकार आहे? मना चंदनाचे परी त्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निवावे. यामध्ये कोणता अलंकार आहे? यामध्ये मित्रांनो यमक अलंकार आहे. कोणता? यमक अलंकार. खालील वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. खुणगाठ बांधणे. खुणगाठ बांधणे याचा आपल्याला अर्थ ओळखायचा आहे, म्हणजेच काय? निश्चय करणे. काय होईल बघा, निश्चय करणे. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायला लावलाय पृथ्वीचा. तर पृथ्वीचा समानार्थी शब्द काय बघा, वसुंधरा. लक्षात ठेवा, वसुंधरा. अतिवृष्टी काय प्रश्न आहे बघा, अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर अतिवृष्टीचा विरुद्धार्थी काय होईल बघा, अनावृष्टी. शब्द समूहाविषयी एक शब्द ओळखा. मोजके असे बोलणारा, मोजकच बोलणाऱ्याला आपण काय म्हणतो? तर सगळ्यांना माहिती आहे मोजकेच बोलणारा म्हणजे काय, मितभाषी होय. लक्षात ठेवा, मितभाषी. या ठिकाणी म्हणीचा अर्थ विचारला आपल्याला, 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे. ही जी काय म्हण आहे मित्रांनो याचा अर्थ विचारलाय म्हणजे काय, प्रत्येकाला अधिकार गाजवण्याची संधी आयुष्यामध्ये मिळत असते. बघा प्रत्येकाला अधिकार गाजवण्याची संधी मिळते. खालील शब्द समूहाबद्दल योग्य शब्द आपल्याला वापरायचा आहे. दुसऱ्याच्या मनातील ओळखणारा, दुसऱ्याच्या मनामधील ओळखणाऱ्याला आपण काय म्हणतो, मनकवडा असं म्हणतो. काय म्हणतो, मनकवडा. समजलं? हाताच्या काकणाला टिंबटिंब कशाला, हातच्या काकणाला टिंबटिंब कशाला. त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक ए, हातच्या काकणाला आरसा कशाला. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांच्या पवनार आश्रमामध्ये खूप लोकांची ये जा असायची, म्हणजे तेथे लोकांचा काय राहायचा? या ठिकाणी विचारलं आपल्याला यामध्ये कोणता शब्द येईल. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक बी, राबता होता. याचा काय येईल बघा, राबता होता. दहशतवाद विरोधी विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रामध्ये कोणतं सशस्त्र दल काम करते? तर फोर्स वन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो हा प्रश्न सुद्धा आपण भरपूर वेळेस घेतलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये. दहशतवादाच्या विरुद्ध विशेष कृती पथक म्हणून महाराष्ट्रामध्ये फोर्स वन हे कार्य करते.
महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर मित्रांनो 2 जानेवारीला महाराष्ट्र पोलिसांचा रेजिंग डे साजरा केला जातो. कधी? 2 जानेवारीला. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर या ठिकाणी जर पाहिलं महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत तर रश्मी शुक्ला. हा सुद्धा प्रश्न आपण घेतला होता. जळगाव जिल्ह्यामधून टिंबटिंब ही मुख्य पश्चिम वाहिनी नदी वाहते. जळगाव जिल्ह्यामधून कोणती पश्चिम वाहिनी नदी वाहते? तर मित्रांनो तापी ही जी काय मित्रांनो ही नदी वाहते बघा जळगावमधून, कोणती? तापी. समजलं? पुढचा प्रश्न आहे बघा, 29 जून 2024 रोजी भारत आणि दक्षिण आफ्रिका दरम्यान T20 cricket विश्वकप अंतिम सामना जो काही सामनावीरचा पुरस्कार आहे हा कोणाला देण्यात आला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. हा सुद्धा प्रश्न आपण आपल्या नोट्समध्ये टाकलेला आहे 149मध्ये, त्यामुळे लगेच घ्या मित्रांनो तुम्ही. तर 29 जून 2024ला जो काही सामनावीरचा पुरस्कार आहे हा कोणाला मिळाला? तर करेक्ट आन्सर आहे विराट कोहलीला मिळालेला. लक्षात ठेवायचं आपल्याला विराट कोहलीला. बारांत फेल ही जी काही हिंदी पिक्चर आहे हा कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे? बघा बारांत फेल, याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक डी मनोज कुमार शर्मा. लक्षात ठेवा मनोज कुमार शर्मा यांच्या जीवनावर आधारित आहे. टिंबटिंब या महाराष्ट्रातील ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. तर आपल्याला माहिती आहे कुंभमेळा हा कोणत्या ठिकाणी भरतो? तर त्र्यंबकेश्वर, ऑप्शन क्रमांक सी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी बघा कुंभमेळा भरतो. पाल हे थंड हवेचं ठिकाण महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणतं? पाल. करेक्ट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक ए जळगाव जिल्ह्यामध्ये पाल आहे. महाराष्ट्रामधील दुसऱ्या क्रमांकाचं उंच शिखर कोणतं आहे? तर मित्रांनो दुसऱ्या क्रमांकाचं उंच शिखर कोणतं आहे? साल्हेर. पहिल्या क्रमांकाचं बघा कळसुबाई. बघा कळसुबाई भरपूर वेळा विचारलंय, यावेळेस बघा दुसऱ्या क्रमांकाचं विचारलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे कोणतं इथं? साल्हेर. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर गुलाबराव पाटील हे आहेत. शिलाँग ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? शिलाँग ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी मेघालयची. बघा लक्षात ठेवायचं आहे. जळगाव जिल्ह्यात टिंबटिंब या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र आहे. तर जळगाव जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र आहे? तर भुसावळ या ठिकाणी. बघा भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? आपल्याला भारतामधील विचारलेला एवढं लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रातील नाही. तर लक्षात ठेवा मौसिनराम या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो. महाराष्ट्रामधील टिंबटिंब हे शहर ऑरेंज सिटी म्हणून प्रसिद्ध आहे. ऑरेंज सिटी म्हणून कोणतं शहर प्रसिद्ध आहे? तर नागपूर हे ऑरेंज सिटी म्हणून प्रसिद्ध आहे. विम्बल्डन ही जी काय स्पर्धा आहे कोणत्या क्रीडा प्रकाराशी संदर्भात आहे? तर टेनिस या क्रीडा प्रकाराशी संदर्भात आहे. कोणत्या? टेनिस. महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस. मित्रांनो सध्याचे कोण आहेत बघा गृहमंत्री, लक्षात ठेवायचं आहे देवेंद्र फडणवीस हे सध्याचे गृहमंत्री आहेत. समजलं? खालीलपैकी कोणत्या फळामधून मुबलक प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी म्हणजे जीवनसत्व क आपल्याला मिळतं? केळी, आवळा, आंबा का पपई? तर आवळ्यामधून मित्रांनो आपल्याला व्हिटॅमिन सी आपल्याला मिळत असतं.
ॲनोफिलिस डासाची मादी चावल्यामुळे टिंबटिंब हा रोग होतो. तर ॲनोफिलिस डासाची जर मादी चावली तर कोणता रोग होतो असा प्रश्न विचारला आहे. याचं करेक्ट आन्सर आहे मलेरिया हा रोग होतो. लक्षात ठेवायचं आहे, मलेरिया हा रोग होतो. समजलं? टिंबटिंब हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. तर जागतिक पर्यावरण दिन म्हणून मित्रांनो 5 जून हा साजरा केला जातो, 5 जून. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार टिंबटिंब यांना म्हटले जाते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून यांना म्हटले जातं. भारताची गानकोकिळा म्हणून कोणाला ओळखलं जात होतं? तर भारताची गानकोकिळा म्हणून लता मंगेशकरला ओळखलं जातं. काय? लता मंगेशकर. महाराष्ट्रामधील टिंबटिंब या प्रसिद्ध कवींना कुसुमाग्रज म्हणून ओळखलं जातं. तर विष्णू वामन शिरवाडकर यांना मित्रांनो कुसुमाग्रज म्हणून यांना ओळखलं जातं. टिंबटिंब या शास्त्रज्ञाला भारताचे मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं. तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखलं जातं. टिंबटिंब हे मंत्री जळगाव जिल्ह्यातील नाहीत. जळगाव जिल्ह्यामधील कोणते मंत्री नाहीत या ठिकाणी विचारलेलं आहे. तर राधाकृष्ण विखे पाटील नाहीत बघा, हे जळगावमधले नाहीत. पुढचा प्रश्न बघा, टिंबटिंब या भारतीय कर्णधाराने कोणतीही विश्वस्तरीय क्रिकेट स्पर्धा जिंकलेली नाही. तर कोण आहे बघा? विराट कोहली. लक्षात ठेवायचं आहे, विराट कोहली. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा मराठी राजभाषा दिन म्हणून ओळखला जातो? मित्रांनो तुम्ही तुमचे कान या ठिकाणी व्यवस्थित ठेवा, दिसत नसलं तरी. तर 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. पुढीलपैकी उभयनामी अव्यय असलेला पर्याय ओळखायचा आहे. उभयनामी अव्यय असलेला या ठिकाणी आपल्याला पर्याय ओळखायचा आहे. याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी, अबब. पगार हा जो काही शब्द आहे हा कोणत्या भाषेमधून मराठीत रूढ झाला आहे? पगार. तर पगार हा जो काही शब्द आहे मित्रांनो हा कोणत्या भाषेतून आलेला आहे? तर हा पोर्तुगीज भाषेतून आलेला आहे बघा. मराठी भाषेचे पाणिनी असं कोणाला संबोधलं जातं? तर मराठी भाषेचे जे काही पाणिनी मित्रांनो ते दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना ओळखलं जातं किंवा संबोधलं जातं. गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे, कपाळ, हरत, ललाट का माळ? त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक बी, हरत. हे काय बघा या ठिकाणी हस्त, हस्त आहे, हस्त या ठिकाणी बसत नाही. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रावा या वाक्यामध्ये कोणता अलंकार आहे? तर या ठिकाणी मित्रांनो कोणता अलंकार आहे? ऑप्शन क्रमांक सी, दृष्टांत अलंकार आहे बघा. मुलगा पुस्तक वाचत असतो वरील वाक्यामध्ये कोणता काळ आहे? मुलगा पुस्तक वाचत असतो, याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी, रीती वर्तमान काळ. कोणता आहे बघा? रीती वर्तमान काळ. मराठी भाषेतील पहिला चित्रपट कोणता होता? कोणता होता मित्रांनो? राजा हरिश्चंद्र हा होता. पुढचा प्रश्न आहे बघा, भारत रुपया तर जपानचं काय? तर जपानचं चलन काय बघा? येणे. भारताचा रुपया तसा जपानचं काय बघा? येण. समजलं? गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे, भारत, पाकिस्तान, श्रीलंका आणि इंग्लंड. तर या ठिकाणी जर कोणता शब्द बसत नाही मित्रांनो तर करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी, इंग्लंड.